यावर्षी हाळलक्ष्मी यात्रेनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते, पण सर्वांचेच लक्ष लागले होते ते भव्य हाफ पिच क्रिकेट स्पर्धेकडे. शनिवार दिनांक दहा मे रोजी या स्पर्धेला सुरुवात झाली. गडहिंग्लज, आजरा व चंदगड तालुक्यातील एकूण सोळा संघांनी या स्पर्धेत सहभाग घेतला होता. एकापेक्षा एक सामने पाहावयास मिळाले. छत्रपती शिवाजी महाराज चौक विरोधात जय हनुमान हनिमनाळ यांच्यात अंतिम सामना झाला आणि यात छत्रपती शिवाजी महाराज चौक संघ विजयी झाला. या स्पर्धेसाठी तालुक्यातील अनेक मान्यवरांचे सहकार्य लाभले, तर मंडळाच्या कार्यकर्त्यांनी अहोरात्र मेहनत घेऊन ही स्पर्धा पार पाडली. अंतिम सामन्यासाठी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे तालुका अध्यक्ष श्री रामगोंडा उर्फ गुंड्या पाटील व राहुल शिरकोळे प्रमुख उपस्थिती म्हणून होते व त्यांच्या शुभ हस्ते विजेत्या व उपविजेत्या संघांना पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आले. या सर्व सामन्यासाठी Kolhapur live digital media partner म्हणून होते.